हे अशा प्रकारे वेस्ट डिकम्पोजरला पाटील साहेब मी सेटअप केलेला आहे. आता हे तयार झालं आहे. हे मी ऊस पिकासाठी वापरतो. आणि हे इकडं टाकल्यानंतर ह्याच्यात तयार केलं होतं आधी 5000 लिटर, 225 लिटरचं बॅलर आहे, 25 बॅलर आहेत. तर हे तयार झाल्यानंतर ह्यामध्ये टाकून ऑक्सिजन मशीनने असं त्याला हलवत राहतो आणि ऊस पिकाला सोडत राहतो. डायरेक्ट ड्रीपद्वारे मोटरेला कनेक्शन केलेलं आहे मी या ठिकाणी असं. आणि इथं कॉक बसवून जेमतेम प्रमाणात एकरी 1000 लिटर जाईल असं सोडतो. आणि हे तयार झालेलं आहे आता ऊसासाठी. आणि हे परत इकडं शिफ्ट केल्यानंतर लगेच हे ड्रम तयार केलेले आहेत. गूळ ठेवण्यासाठी इकडं हे बॅलर केलेले आहेत. आणि हे मोटर नंतर यामध्ये कूलरची मोटर टाकून फिल्टर करून पाठवतो. धन्यवाद.